चला विद्यार्थी मित्रांनो, फटाफट या, आपल्याला एकमापन पद्धतीचे गणित शिकायचे आहे. तर सर्वजण आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. चला फटाफट फटाफट लवकर या, एकमेकांना शेअर करा. एका मिनिटामध्ये आपण क्लास चालू करत आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण एक माप एकमान पद्धत ए पट मधला ए आणि बी भाग हा बघितलेला आहे आणि आज बघायचा आपल्याला सी भाग बघायचा आहे. तर एक एक गणित आपल्याला बघायचं आहे. तर तुमच्या समोर जर चैताली प्रकाशनचं पुस्तक जर समोर असेल तुमच्या, तर एकदम छान आहे. तर चैताली प्रकाशन पेज नंबर शेहेचाळीस हे ओपन करायचं आहे. आज जरी काही विद्यार्थ्यासमोर नसेलही सुद्धा काही हरकत नाही. या ठिकाणी मी सांगतो त्या पद्धतीने समजून घ्या. तर आता शी एक्सरसाइज एक, एका संख्येचा एक आपण बारा भाग बरोबर बारा, तर ती संख्या कोणती? तर आता एका संख्येचा म्हणजे काय, एकचा म्हणजे ती संख्या माहित नाही म्हणजे एकशे, चा म्हणजे काय गुणिला एक आपण किती बारा बरोबर बारा, तर ती संख्या कोणती म्हणजे एक्सचं नाव तीन, तीचं नाव काय एक्स. तर आता इथं भागीला बारा आहे तर काय होईल गुणिला बारा, म्हणजे एक्स बरोबर किती बारा गुणा बारा म्हणजे किती एकशे चौवेचाळीस. गणित नंबर दोन, एका संख्येचा एक आपण सहा भाग बरोबर सोळा, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे काय एकचा, चा म्हणजे काय गुणिला एक अपॉन आठ बरोबर किती सोळा, तर ती संख्या कोणती म्हणजे एक्सचं नाव तीन, तीचं नाव काय एक्स काढायचं आपल्याला, तर मग भागीला आठ इथं काय होईल गुणिला आठ, म्हणजे एक्स बरोबर सांगा सोळा आठ किती एकशे अठ्ठावीस. गणित नंबर तीन, एका संख्येचा तीन अपॉन सात भाग बरोबर बेचाळीस, तर ती संख्या कोणती?
आता ती संख्या काढायची असेल आपल्याला तर काय करावं लागेल? आता एका संख्येचा माहित नाही म्हणजे एकचा चा म्हणजे काय गुणिला तर तीन अपॉन सात भाग तीन अपॉन सात भाग बरोबर किती बेचाळीस. ती संख्या काढायची म्हणजे एक्सचं नाव ती आणि तीचं नाव काय एक्स. आता भागीला सात येतं काय होईल गुणिला सात, गुणिला तीन येतं काय होईल भागीला तीन. तीन आणि बेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये तीनच्या, तीन एक तीन तीन चौदा बेचाळीस. मग आता एक्स बरोबर किती चौदा साती किती अठ्ठ्याण्णव. गणित नंबर चार, एका संख्येचा एक अपॉन आठ भाग बरोबर किती छत्तीस, तर ती संख्या कोणती? मग आता ती काढायची म्हणजे काय एक्स काढायचं आहे. एका संख्येचा म्हणजे काय एकचा, चा म्हणजे काय गुणिला एक अपॉन सहा भाग बरोबर किती छत्तीस. तर मग आता भागीला सहा आहे तर काय होईल गुणिला सहा, म्हणून एक्स बरोबर सांगा सहा सहा छत्तीस, छत्तीस सहा चार तीन, सहा तीन अठरा, अठरा तीन किती एकवीस, म्हणजे उत्तर किती आलं दोनशे सोळा. गणित नंबर पाच, एका संख्येचा दोन अपॉन पाच भाग बरोबर किती चोवीस, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे एकचा, चा म्हणजे काय गुणिला दोन अपॉन पाच भाग बरोबर किती चोवीस. मग आता भागीला पाच येतं काय होईल गुणिला पाच, आणि गुणिला दोन येतं काय होईल भागीला दोन. आता दोन आणि चौदा कोणत्या पाड्या, दोन आणि चोवीस कोणत्या पाड्यामध्ये दोनच्या बे का बे बे बारा चोवीस, म्हणजे एक्स बरोबर किती बारा पंच साठ, साठ हे उत्तर आलेलं आहे. गणित नंबर सहा, एका संख्येचा तीन अपॉन आठ भाग बरोबर एकवीस, तर ती संख्या कोणती? एका संख्येचा म्हणजे काय एक्स गुणिला तीन अपॉन आठ भाग बरोबर एकवीस, तर ती संख्या कोणती? मग आता भागीला आठ येतं काय होईल गुणिला आठ, गुणिला तीन येतं काय होईल भागीला तीन, तीन आणि एकवीस कोणत्या पाड्यामध्ये तीनच्या, म्हणजे तीन एक तीन तीन सात एकवीस, म्हणजे एक्स बरोबर किती साठी साती छप्पन. गणित नंबर सात, आता सात नाही, आता या नमुना तिसरा संपलेला आहे, तिसऱ्या एक्सरसाइज संपलेली आहे. आता नमुना चौथा आपल्याला बघायचा आहे. साठचा दोन आपण पाच बरोबर किती? साठचा चा म्हणजे गुणिला दोन आपण पाच बरोबर किती? मग आता असं विचारलं त्या ठिकाणी तर एक मांडायचं काम नाही, तीनही मांडायचं काम नाही, हे लक्षात घ्यायचंय. आता पाच आणि बारा कोण, पाच आणि साठ कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, पाच एक पाच पाच बारा साठ, म्हणजे बारा दोन्ही चोवीस, म्हणजे किती म्हणजे काय एक्स बरोबर किती चोवीस. आता त्याच्यानंतर डी एक्सरसाइज मधला एक, एकशे वीसचा तीन अपॉन पाच म्हणजे एकशे वीस गुणिला तीन अपॉन पाच बरोबर किती? तर मग आता सांगा पाच आणि एकशे वीस कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, म्हणजे पाच एक पाच, पाच चोवीस एकशे वीस म्हणजे चोवीस पंच एकशे वीस. तर या ठिकाणी आता काटछाट संपलेले, कोणाचा गुणाकार? चोवीस आणि तीनचा, म्हणजे चोवीस त्रिक किती? बहात्तर. आता गणित नंबर दोन, एकशे ऐंशीचा दोन आपण आठ भाग नऊ, एकशे ऐंशीचा दोन अपॉन नऊ भाग बरोबर किती? म्हणजे एकशे ऐंशी गुणिला दोन अपॉन नऊ, नऊ आणि अठरा कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या, म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही आठ, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा, वीस दोन्ही किती? चाळीस. आता गणित नंबर तीन पहा, एकशे पस्तीसचा चार अपॉन पंधरा भाग बरोबर किती? मग आता एकशे पस्तीसचा चा म्हणजे काय गुणिला आणि चार अपॉन पंधरा बरोबर किती? आता बरोबर किती हे मांडायचं काम नाही आपल्याला, तर काय सहज या ठिकाणी त्याच्यामध्ये शकत वाया घालायचे नाही. मग आता पंधरा आणि एकशे पस्तीस कोणत्या पाड्यामध्ये? पंधराच्या, म्हणजे पंधरा एक पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस, म्हणजे नऊ चौक किती? छत्तीस. याचं उत्तर छत्तीस आलेलं आहे. आता गणित नंबर चार, दोनशे ऐंशीचा तीन अपॉन पाच भाग बरोबर किती? दोनशे ऐंशीचा दोन तीन अपॉन पाच म्हणजे दोनशे ऐंशी गुणिला तीन अपॉन पाच बरोबर किती? तर आता इथंच आपल्या काटछाट करायची. पाच आणि दोनशे ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, पाच एक पाच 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 पंचवीस, अठ्ठावीस मधून पंचवीस गेले किती राहिले? तीन, आणि पाच सक तीस, कोणाचा गुणाकार? छप्पन आणि तीनचा, तीन सक अठरा, अठराशे आठ, हात चाले का तीन पाचशे पंधरा आणि एकवीस झाले सोळा, उत्तर एकशे अडुसष्ट आलेलं आहे. आता गणित नंबर पाच, बावनचा तीन अपॉन तेरा बरोबर किती? बावनचा चा म्हणजे गुणिला तीन अपॉन तेरा बरोबर किती? मग आता तेरा आणि बावन्न कोणत्या पाड्यामध्ये? तेराच्या, तेरा एक तेरा, ते चौक बावन्न, म्हणजे चार त्रिक बारा, हे उत्तर आलेलं आहे. गणित नंबर सहा, चारशे पन्नासचा दोन अपॉन पाच भाग. मग आता चारशे पन्नासचा दोन अपॉन पाच म्हणजे काय? चारशे पन्नास गुणिला चा म्हणजे गुणिला दोन अपॉन पाच, पाच आणि पंचेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, म्हणजे या ठिकाणी पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. तर आता नव्वद दोन्ही किती होईल? एकशे ऐंशी, उत्तर एकशे ऐंशी आलेलं आहे.
गणित नंबर सात. आता सहा गणित संपलेले एक्सरसाइजचे. आता पुढील गणित बघा, नमुना पाचवा. तर गणित चेंज होतंय, तर गणिताला घाबरायचं बिलकुल काम नाही. गणित हा विषय एकदम सोपा आहे आणि पैकीच्या पैकी मार्क देणारा विषय. विद्यार्थी मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट गणित जमत नसेल, गणित हा एकदम सोपा विषय, त्या विद्यार्थ्यासाठी मी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा शोधून काढलेला आहे आणि तोही सुद्धा शून्य अधिक एक पासून तर आपण बघायचा आहे. आणि जे व्हिडिओ टाकणं बाकी आहे तेही सुद्धा व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. त्याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होणार म्हणजे होणारच, याच्यात संशय नाही. ज्या विद्यार्थ्यांना पाढे पाठ नसतील, म्हणजे बे एक बेचे पाढे पाठ नसतील, त्याने बरोबर दोन पासून दहा पर्यंत पाढे पाठ करायचे. एक एक पाढा हा आठ आठ वेळेस लिहून काढा. जो पाढा पाठ नसेल तो आठ आठ वेळेस लिहायचा आणि त्याच्यानंतर काय करायचं, ड्रिल फाउंडेशनला सुरुवात करायची. तर शून्य अधिक एक पासून एकदम मस्त दिलंय, सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस करायची. जसं तुमचा ड्रिल फाउंडेशन सांगितल्याप्रमाणे पुढे जाईल त्याप्रमाणे या ठिकाणी गणिताच्या बेड्या ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुटतील. तर मग आता या ठिकाणी आणि हे जे गणित आहे एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. गणिताचा सूत्राचा वापर बिलकुल केलेला नाही, याच्यामुळे तुम्हाला हमखास फायदा होणार आहे, कारण जास्तीत जास्त सूत्र तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही. तर गणित हा विषय अवघड समजूच नका, ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं जातंय त्याप्रमाणे तुम्ही फक्त कारवाई करा. आता नमुना पाचवा, ऐंशीचा तीन आपण पाच भाग. मग या ठिकाणी ऐंशीचा नमुना एक, ऐंशीचा चा म्हणजे गुणीला तीन आपण पाच भाग हा. मग आता या ठिकाणी हा म्हणजे काय, बरोबर. जे मराठी व्याकरण मध्ये दर्शक सर्वनाम असतं, कोणती जवळची वस्तू दाखवण्यासाठी कोणता हा ही आहे. आता या ठिकाणी जवळची वस्तू दाखवण्यासाठी हे हा ही हे या ठिकाणी दर्शक सर्वनाम वापरतात. पण गणितामध्ये काय हा ही याला काय म्हणतात, बरोबर असं म्हणतात. हा म्हणजे बरोबर, ही म्हणजे बरोबर आणि हे म्हणजे सुद्धा काय बरोबरच. तर आता पुढं साठच्या तीन अपॉन चार, साठच्या चा म्हणजे गुणिला तीन अपॉन चार पेक्षा कितीने मोठा आहे, कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स, कितीने लहान म्हणजे काय वजा एक्स, कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स, कितीने लहान म्हणजे काय वजा एक्स. तर अशा पद्धतीने लिहायचं आहे. तर म्हणजे पुन्हा गणित समजून घ्या, ऐंशीचा तीन अपॉन पाच भाग हा म्हणजे काय बरोबर, साठच्या चार म्हणजे गुणिला तीन अपॉन चार भागापेक्षा कितीने मोठा आहे म्हणजे अधिक एक्स. आता हे तुम्हाला समजलेलं असेल. तर मग आता पाच आणि ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये, पाचच्या पाच एक पाच पाच सोळा ऐंशी. आता त्याच्यानंतर चार आणि सोळा साठ कोणत्या पाड्यामध्ये? चार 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 एक चार चार पंधरा साठ. आता सोळा आणि तीनचा गुणाकार सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, आता पंधरा त्रिक पंचेचाळीस. मग आता पंधरा आणि तीनची जागा कोणा घेतली? पंचेचाळीस न. तर मग आता या ठिकाणी अधिक पंचेचाळीस आहे तर काय होईल? वजा पंचेचाळीस. आता अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस गेले की राहिले तीन, म्हणून एक्स बरोबर किती? तीन हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे किती न मोठा आहे? तीन न मोठा आहे. आता त्याच्यानंतर ई मधला एक्सरसाइज एक, एकशे ऐंशीचा दोन अपॉन पाच भाग हा एकशे वीसच्या तीन अपॉन पाच पेक्षा कितीने मोठा आहे? एकशे ऐंशीचा दोन अपॉन पाच म्हणजे काय? एकशे ऐंशी गुणिला दोन अपॉन पाच हा म्हणजे काय? बरोबर एकशे वीसच्या तीन अपॉन पाच म्हणजे काय? एकशे वीसच्या चा म्हणजे गुणिला आणि तीन अपॉन पाच, तीन अपॉन पाच पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. आता पाच आणि एकशे, पुन्हा प्रश्न समजून घ्या. एकशे ऐंशीच्या चा म्हणजे गुणिला दोन अपॉन पाच भाग हा म्हणजे काय? बरोबर एकशे वीसच्या चा म्हणजे गुणिला तीन अपॉन पाच पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. काय काढायचं? कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. म्हणजे एक्स ची किंमत काढायची म्हणजे कितीने मोठा काढायचा असा त्याचा अर्थ आहे. तर मग आता सांगा पाच आणि एकशे ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन मांडायचे पंधरा लक्षात ठेवायचे. अठरा मधून पंधरा गेले किती राहिले? तीन, इथं झाले तीस तयार. पुन्हा पाचचा पाडा म्हणायचा, पाच सक तीस. त्याच्यानंतर पाच आणि एकशे वीस कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या, म्हणजे पाच एक पाच आणि पाच चोवीस किती? एकशे वीस. मग आता छत्तीस दोन्ही किती? बहात्तर, बरोबर एक्स. आता इथं समजा काय, आता छत्तीस त्रिक किती झाले? बहात्तर, खाली मांडून घेतो असं अधिक एक्स. तर मग आता सांगा दोन्ही साईडनं बहात्तर आले, नाही तर आता हे अधिक बहात्तर उचलायची तर मांडायचे, बहात्तर मधून बहात्तर गेले किती आले? शून्य, म्हणजे काहीच मोठं नाही, म्हणजे दोन्ही समान आहे. आलं लक्षात? याचा पर्याय क्रमांक चार दोन्ही समान असं उत्तर येईल, शून्य म्हणजेच. आता गणित नंबर दोन, एकशे पन्नासचा दोन अपॉन पाच हा एकशे वीसच्या अकरा अपॉन चोवीस पेक्षा कितीने मोठा आहे? मग एकशे पन्नासचा दोन अपॉन पाच म्हणजे काय बोला? एकशे पन्नास गुणिला दोन अपॉन पाच. एकशे पन्नासचा दोन अपॉन पाच म्हणजे काय? एकशे पन्नास गुणिला दोन अपॉन पाच हा म्हणजे काय? बरोबर एकशे वीसच्या अकरा अपॉन चोवीस म्हणजे काय? एकशे वीस गुणिला अकरा अपॉन चोवीस पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. आता पाच आणि एकशे पन्नास कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. आता पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा हा शून्य उचलायचा इथे लिहायचा. चोवीस आणि एकशे वीस कोणत्या पाड्यामध्ये? चोवीसच्या, म्हणजे चोवीस एक चोवीस, चोवीस पंच एकशे वीस. मग आता तीस दोन्ही साठ आणि अकरा पाचशे पंचावन्न. मग आता या अकराची आणि पाचची जागा कोणा घेतली? पंचावन्न. आधी पंचावन्न इथे काय होईल? वजा पंचावन्न, बरोबर. मग साठ मधून पंचावन्न गेले की आले पाच, पाच हे उत्तर आलेलं आहे. गणित नंबर तीन, नव्वदचा चार अपॉन पंधरा हा सत्तरच्या चार अपॉन चौदा पेक्षा कितीने मोठा आहे? नव्वदचा चार अपॉन पंधरा, नव्वदचा चार अपॉन पंधरा म्हणजे काय? नव्वदचा चा म्हणजे गुणिला चार अपॉन पंधरा हा म्हणजे काय बरोबर सत्तरच्या चार अपॉन चौदा, सत्तरच्या चार म्हणजे गुणिला चार अपॉन चौदा पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय? अधिक एक्स. पुन्हा डबल प्रश्न समजून घ्या. नव्वद नव्वदच्या चा म्हणजे काय गुणिला चार अपॉन पंधरा हा हा म्हणजे काय बरोबर सत्तरच्या म्हणजे सत्तर गुणिला चार अपॉन चौदा पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स, कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स. आता तुम्हाला प्रश्न समजला असेल. आता पंधरा आणि नव्वद कोणत्या पाड्यामध्ये? पंधराच्या, पंधरा एका पंधरा, पंधरा सखी नव्वद. चौदा आणि सत्तर कोणत्या पाड्यामध्ये? चौदाच्या. मग आता चौदा एक चौदा, चौदा पंच सत्तर. आता साईन चौक चोवीस. आता या ठिकाणी पाच चौक वीस अधिक एक्स, आता अधिक वीस तर काय होईल? वजा वीस. मग आता एक्स बरोबर सांगा चोवीस मधून वीस गेले किती आले? चार. याचं उत्तर किती आलंय? चार. आता गणित नंबर चार, सत्तरचा आठ अपॉन चौदा हा एकशे चाळीसच्या एक अपॉन चार पेक्षा कितीने मोठा आहे? सत्तरचा म्हणजे काय सत्तर गुणिला आठ अपॉन चौदा हा म्हणजे काय बरोबर एकशे चाळीसच्या एक अपॉन चार म्हणजे एकशे चाळीसच्या च्या म्हणजे गुणिला एक अपॉन चार पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स. तर मग आता काय करायचं आहे? पुन्हा प्रश्न समजून घ्यायचा आहे. सत्तरच्या आठ अपॉन चौदा हा म्हणजे काय बरोबर म्हणजे सत्तरच्या च्या म्हणजे गुणिला आठ अपॉन चौदा आणि हा म्हणजे काय बरोबर एकशे चाळीसच्या च्या च्या म्हणजे काय गुणिला एक अपॉन चार पेक्षा कितीने मोठा म्हणजे काय अधिक एक्स. आता तुम्हाला प्रश्न समजला. मग आता चौदा आणि सत्तर कोणत्या पाड्यामध्ये? चौदाच्या, चौदा एक चौदा, चौदा पंच सत्तर. चार आणि एकशे चाळीस कोणत्या पाड्यामध्ये? चारच्या. मग चार एक चार, चार त्रिक बारा, चौदा मधून बारा गेले काय दोन आणि चार पंच वीस. मग आता सांगा पंचाठ चाळीस बरोबर पस्तीस एक पस्तीस अधिक एक्स. आता इथं अधिक पस्तीस इथं काय होईल? वजा पस्तीस. या ठिकाणी टाइम असतो ताबडतोब काय करायचा? गोल राऊंड करायचा आणि तिकडून उचलायचे तिकडे मारायचे, म्हणजे गोल राऊंड वाढला म्हणजे त्या ठिकाणी पस्तीस गायब झालेले असं समजायचं आहे. तर मग आता चाळीस आणि चाळीस मधून पस्तीस गेले की झाले पाच. आता एक्स बरोबर पाच हे उत्तर आलेलं आहे.
समजलं? किती न मोठा आहे? पाच न मोठा आहे. गणित नंबर पाच नाही संपलेले आहे. नमुना सहावा. चारशेचा तीन अपॉन आठ हा कोणत्या संख्येचा पाच अपॉन आठ आहे? चारशेचा तीन अपॉन आठ म्हणजे चारशेचा चा म्हणजे गुणिला तीन अपॉन आठ हा म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येचा म्हणजे एकचा पाच अपॉन आठ आहे. पुन्हा डबल प्रश्न समजून घ्या. चारशेचा तीन अपॉन आठ म्हणजे चा म्हणजे काय गुणिला, हा म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येचा म्हणजे काय एक्स गुणिला, एक्स गुणिला म्हणजेच काय कोणत्या संख्येचा आणि कोणत्या संख्येचा म्हणजेच काय एक्स गुणिला. समजलं का? किती कोणत्या संख्येचा पाच अपॉन आठ आहे म्हणजे एक्स गुणिला पाच अपॉन आठ. तर आता या ठिकाणी कोणती संख्या आहे ती काढायची आपल्याला. मग आता इथं आठ आठ फोडू शकता का नाही, इथं गुणिला चिन्ह आहे त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. तर आता आपल्याला काय करायचंय, भागीला आठ इथं काय करायचं गुणिला आठ, गुणिला पाच इथं काय करायचं भागीला पाच. कटलेच का नाही शेवटी आठ आणि आठ कोणत्या पाड्यामध्ये आठच्या. मग आता सांगा आठ एक आठ, आठ एक आठ, पाच आणि चाळीस कोणत्या पाड्यामध्ये पाचच्या, म्हणजे पाच एक पाच पंच आठ चाळीस, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. तर मग आता या ठिकाणी काटच्या संपलेली कोणाचा गुणाकार ऐंशी आणि तीनचा गुणाकार, हा शून्य उचला जसा तसा लिहा आणि तीन आठ किती चोवीस, म्हणजे याचं उत्तर किती आलं दोनशे चाळीस. आता एफ एक्सरसाइज नंबर एक, पहिला प्रश्न बघा. साठचा दोन अपॉन तीन हा कोणत्या संख्येचा दोन अपॉन पाच आहे? साठचा दोन अपॉन तीन म्हणजेच काय साठ गुणिला दोन अपॉन तीन हा म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येचा दोन अपॉन पाच म्हणजे काय कोणत्या संख्येचा म्हणजे एक्स गुणिला दोन अपॉन पाच आहे. प्रश्न समजून घ्या. साठचा म्हणजे काय साठ गुणिला दोन अपॉन तीन हा म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येचा म्हणजे काय एक्स गुणिला आणि एक्स गुणिला म्हणजेच काय कोणत्या संख्येचा. आता इथं दोन अपॉन पाच आहे तर आता इथं सांगा भागीला पाच आहे तर काय होईल गुणिला पाच, आता गुणिला दोन आहे तर काय होईल भागीला दोन. वास्तविक आता दोन दोन इथेच काढू शकत होतो आपण आणि काटले तरी चालते कारण तिथं गुणिला चिन्ह असल्यामुळं आणि मध्ये बरोबर चिन्ह असल्यामुळं काही टेन्शन नाही. तर मग आता इथं तीन दोन्ही सहा, दोन आणि तीनची जागा कोणा घेतली सहा न, सहा आणि साठ कोणत्या पाड्यामध्ये साठ, सहाच्या सहा एक सहा, सहा दहावे साठ, मग कोणाचा गुणाकार सांगा, दहा दोन वीस, वीसा पंचे किती शंभर. मग कोणत्या संख्येचा म्हणजे शंभर या संख्येचा दोन अपॉन पाच आहे. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक दोन, मजेशीर गणित आहे, काही याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं काम नाही, सहज सहज या ठिकाणी दाखवलेलं आहे, काहीच याच्यामध्ये नाही. तुम्हाला फक्त बेरीज वजाबाकी गुणाकार भाग करायला पाहिजेत, भाग तोडता आले पाहिजेत. दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भाग करायला पाहिजेत आणि तुम्हाला मसावी लसावी आला. आणि त्याच्यानंतर कंच भागोपयोगाचा नियम एकदम सोपा आहे आणि पक्षांतर पद्धती आणि चिन्हाचा उपयोग, इतक्याच गोष्टी महत्वाच्या आहे बेसिक लेवलनं. आणि त्या बेसिक लेवलनं गणित ड्रिल फाउंडेशनमध्ये प्लेलिस्टमध्ये बघितलं Navi Disha Academy Youtube वर, तर त्या ठिकाणी तुम्हाला बिलकुल ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्यांच्यासाठी तिथंच चाबी आहे गणिताच्या बेड्या तोडायची, ती चाबी घ्या आणि गणिताच्या बेड्या तोडा. गणित नंबर दोन, एकशे ऐंशीची एक अपॉन तीन पट ही कोणत्या संख्येची तीन पट आहे? एकशे ऐंशीची एक अपॉन तीन पट म्हणजे काय, एकशे ऐंशी गुणिला एक अपॉन तीन पट ही म्हणजे काय, बरोबर कोणत्या संख्येची तीन पट म्हणजे काय, एक्स गुणिला तीन. आता गणित अवघड नाही याच्यामध्ये. आता इथं काय एक्स गुणिला तीन आहे तर काय होईल, भागीला तीन होईल. आता हे छेदस्थानी तीन तीन आहे, मग छेदा छेदाचं काय करायचं, इथं गुणिला चिन्ह असल्यामुळे गुणाकार करायचा. मग आता तीन त्रिक किती झाले नऊ, तीन आणि तीनची जागा कोणा घेतली, नऊ ने घेतली. नऊ आणि एकशे ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये, नऊच्या, किंवा नऊ आणि अठरा कोणत्या पाड्यामध्ये, नऊच्या. मग आता नऊ एक नऊ, नऊ दोन आठ, हा शून्य उचला, वीस एक वीस, म्हणजे एक्स बरोबर किती वीस. गणित नंबर तीन, ऐंशीची एक अपॉन पाच पट ही कोणत्या संख्येची दोन पट आहे? नाही सॉरी, ऐंशी नसून नव्वद आहे. नव्वदची एक अपॉन पाच पट म्हणजे नव्वद गुणिला एक अपॉन पाच पट ही कोणत्या संख्येची, ही म्हणजे काय बरोबर म्हणजे काय कोणत्या संख्येची म्हणजे काय एक्स गुणिला किती दोन पट. पुन्हा प्रश्न समजून घ्या, नव्वदची एक अपॉन पाच पट, आता नव्वदची म्हणजे काय, ची म्हणजे गुणिला एक अपॉन पाच पट. मग आता पुढे काय म्हणलं, ही ही म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येची म्हणजे काय एक्स गुणिला दोन पट आहे. तर मग आता पाच आणि नव्वद कोणत्या पाड्यामध्ये, पाचच्या, पाच एक पाच, पाच आठ नव्वद, किंवा या ठिकाणी पाच एक पाच चार राहिले पंच आठ चाळीस, म्हणजे पाच आठ किती झाले नव्वद, म्हणजे आधी सॉरी इथे गुणिला दोन येते काय होईल भागीला दोन, बे एक बे बे नमा अठरा, म्हणजे नऊ एक नऊ, म्हणजे एक्स बरोबर किती नऊ आहे. गणित नंबर चार, तीनशे साठची एक अपॉन सहा पट ही कोणत्या संख्येची चार पट आहे? तीन तीनशे साठची एक अपॉन सहा पट, तीनशे साठची ची म्हणजे काय गुणिला एक अपॉन आठ पट ही म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येची म्हणजे काय एक गुणिला किती चार पट आहे. मग आता प्रश्न पुन्हा डबल समजून घ्या. तीनशे साठची मग आता इथं गुणिला ची म्हणजे काय गुणिला एक अपॉन आठ पट ही म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येची म्हणजे काय एक्स गुणिला आणि एक्स गुणिला म्हणजे काय कोणत्या संख्येची किती चार पट. मग आता इथं गुणिला चार इथं काय होईल भागीला चार. आता आठ चौक बत्तीस करायचं नाही का त्या ठिकाणी पाडा पाठ असणं महत्वाचं आहे. असंच या ठिकाणी आठ नसून सहा आहे, किती आहे सहा आहे. मग आठ सहा चौक चोवीस, चोवीसच्या पाड्यामध्ये गेला थोडं कठीण जात आहे. आता तुम्हाला माहिती आहे सहा आणि छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये सहाच्या. मग आता सांगा सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, हा शून्य उचलायचा संदर्भ लिहायचा, चार एक चार, चार पंधरा साठ म्हणजे पंधरा एक पंधरा, म्हणजे सांगा एक बरोबर पंधरा आहे म्हणजे पंधराची चार पट आहे. आता गणित नंबर पाच, एकशे ऐंशीची एक अपॉन चार पट ही कोणत्या संख्येची पाच पट आहे? एकशे ऐंशीची एक अपॉन चार पट म्हणजे एकशे ऐंशी गुणिला एक अपॉन चार पट. आता एकशे ऐंशीची ची म्हणजे गुणिला एक अपॉन चार पट ही कोणत्या संख्येची म्हणजे गुणिला एक किती पट आहे पाच पट आहे. पुन्हा प्रश्न या ठिकाणी समजून घ्या. एकशे ऐंशीची ची म्हणजे गुणिला एक अपॉन चार पट ही म्हणजे काय बरोबर कोणत्या संख्येची म्हणजे काय एक्स गुणिला आणि एक्स गुणिला म्हणजे काय कोणत्या संख्येची एक्स गुणिला पाच पट आहे म्हणजे कोणत्या संख्येची पाच पट काढायची. आता गुणिला पाच आहे तर काय होईल भागीला पाच. मग आता सांगा इथं पाच चौक वीस, आता पाच आणि चारची जागा कोणा घेतली वीस ने घेतली, एक एक शून्य काढा, बे एक बे बे नम अठरा म्हणजे नऊ एक नऊ म्हणजे एक्स बरोबर नऊ. तर विद्यार्थी मित्रांनो इथपर्यंत आज आपण पाहूया, उद्या नमुना आपल्याला सातवा पाहायचा आहे. तर आपल्याला एका व्हिडिओ नंतर प्रत्येक नमुन्यासहित एक्सरसाइज म्हणजे सरावाचे टोटल गणित शिकवल्या जातील. थोडंसं काय आहे टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे त्या ठिकाणी मी थोडंसं नवीन असल्यामुळे तर सॉल्व्ह होण्यासाठी कठीण होतो, पण तुमच्या सर्वांचा मी गणिताचा प्रॉब्लेम हमखास सॉल्व्ह करणार आहे. सरावमध्ये येऊन त्या ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आणि त्याच्यामध्ये माझी सुद्धा प्रॅक्टिस होणार आहे. आणि जसं हे गणित शिकवायला काहीच अवघड नाही, तुमच्या गणिताच्या बेड्या तोडण्यासाठी सुद्धा काहीच अवघड नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही फक्त करा, जे सांगतो तसं करा, कारण सगळेजण माझ्या कनेक्टेड असते असे नाही, कारण मी लाईव्ह येऊन सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय, पण थोडा टेक्निकली प्रॉब्लेम आल्यामुळं तुम्हाला सांगितलं जातो टाइम, पण त्या ठिकाणी काय होतं, टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुम्ही पोहोचत नाही. तर आता याची सेटिंग झाल्यानंतर व्यवस्थित सुरळीत चालल्या झाल्यानंतर तुम्हाला एकच टाइम ठरवला जाईल आणि त्या तो टाइम दिला जाईल, म्हणजे तुमची सुद्धा तारंबळ होता होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.